तुमचे
निरीक्षक साहेब यादव साहेब यांना निवेदन दिलंय, त्यात आपल्या काय काय मागण्या आहेत, प्रमुख मागण्या?
अ, आज आम्ही स्वराज्य पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं अ, सातारा शहर वाहतूक शाखेचे प्रमुख अ, माननीय अभिजित यादव सर यांना आम्ही अ, निवेदनाखालील गोष्टी नमूद केलेल्या आहेत. एक पहिली आमची मागणी आहे की जी सातारा शहरामध्ये ब्लॅक फिल्मिंगच्या पूर्ण गाड्या फिरतायत तर त्याच्यावरती कठोर कारवाई करण्यात यावी. त्याच्यानंतर शाळा कॉलेजच्या आवारामध्ये जे अ, रोमिओगिरी करणारे विद्यार्थी आहेत, ट्रिपल सीट असतील, विना नंबर प्लेटचे असतील, या गाड्यांवरती कारवाई करावी. तसेच अ, काही गाड्या पोलिसांचे सायलेन्स सायरन आणि पोलिसांचे जे लाईट आहेत ते लाईव्ह लाईव्ह दिवसाढवळ्या फिरतायत आणि बाकीच्या ज्या काही अ, म्हणजे अ, अ, समाजाला घातक अशा अ, काही अ, गोष्टी या कारणामुळे होऊ शकतात. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या अ, यादव सर आमच्या नक्कीच अ, पूर्ण करतील. अ, त्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि येत्या सव्वीस जानेवारी पर्यंत आम्ही अ, वाहतूक शाखेला अ, यासाठी अल्टिमेट दिलेलं आहे.
आपल्याला जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये असणाऱ्या काही गोष्टी आहेत, फिल्मिंग आहे किंवा सायलेन्सर आहे किंवा रोड रोमिओ, त्याच्यावर आपण कशा पद्धतीने कारवाई करतो?
निश्चितपणे अ, स्वराज्य पोलीस मित्र संघटनेच्या माध्यमातून जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेलं आहे ते खरंच स्वागतार्ह आहे की कारण अ, बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या सायलेन्सर असेल, सायलेन्सरचा आवाज असेल किंवा रोड रोमिओच्या बाबतीत त्यांची जी भूमिका सांगितलेली आहे ती भूमिका असेल, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं त्यांनी ब्लॅक फिल्मिंगचा एक मुद्दा उपस्थित केला. सातारा शहरामध्ये खरं तर ह्या गोष्टी करताना आपण पाहतोय आणि ब्लॅक फिल्मिंगच्या पण आपण गाड्या बऱ्याचशा पाहतोय. आम्ही ह्या माध्यमातून निश्चितपणे त्यांच्या सर्व सर्वप्रथम त्यांचं आम्ही अभिनंदन करतो किंवा आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला निवेदनाच्या माध्यमातून ह्या गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि त्यानंतर आम्ही त्यांना ग्वाही पण देतोय की ह्याच्यावर आजपासूनच आम्ही ड्राईव्ह चालू करतोय. अशा पद्धतीने जे काही आपल्याला वाहनं वगैरे निदर्शनास येतील किंवा अ, त्याच्यावर आम्ही आमच्या माध्यमातून कारवाई करूच. त्याचबरोबर त्यांच्या जर निदर्शनास अशा काही गोष्टी आल्या किंवा लोकांना पण आम्ही इनडायरेक्टली आवाहन करतो की जर तुम्हाला अशा गोष्टी निदर्शनास आल्या तर तुम्ही डायरेक्टली आम्हाला त्या गाड्यांचे नंबर सेंड करा, त्यांची नावं आम्ही गोपनीय ठेवू, त्या वाहनांवर कडक कारवाई केली जाते. त्याच्यामध्ये आमचा प्रामुख्याने जो कारवाईचा टास्क असेल तो असेल ब्लॅक फिल्मिंग असेल, पोलीस सायरन असेल, बुलेट सायलेन्सर असतील, रोड रोमिओ करणारे युवक असतील, ट्रिपल सीट्स असतील, यांच्यावर आम्ही मॅक्झिमम कारवाई करण्याचं आश्वासन आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना आता आम्ही देतो.
ओके, धन्यवाद सर.